नागरिकांना, वाहन चालकांना, नियम मोडणाऱ्यांना चलन पाठवते. काय नेमकी कशी कारवाई करण्यात आली?
ई चलनाद्वारे सन दोन हजार तेवीसमध्ये जी कारवाई करण्यात आली त्यामध्ये पिंपरी चिंचवड आयुक्तालयाअंतर्गत साडेसात लाखांपेक्षा जास्त केसेस आपण ई चलनद्वारे रजिस्टर केल्या आणि साडे पासष्ट कोटी फाईन करण्यात आलेला आहे. त्यानंतर जानेवारी एक जानेवारी टू आता सहा फेब्रुवारी चोवीसमध्ये ज्या केसेस आहेत त्या सेहेचाळीस हजार केसेस आहेत, त्यापेक्षा जास्त ई चलनच्याद्वारे केसेस आहेत आणि फाईन करण्यात आला आहे तो पाच कोटी चोवीस लाख रुपये फाईन आहे. त्यामधली वसुली जी आहे एक कोटी वीस लाख नव्वद हजार रुपये आपण या कालावधीमध्ये वसूल केलेले आहे. म्हणजे जानेवारी टू सहा फेब्रुवारीपर्यंत एक कोटी वीस लाख आपली वसुली झालेली आहे. ई चलनाद्वारे जी कारवाई केली जाते त्यामध्ये आपण त्यांना तो मधला एक पिरियड पंधरा दिवस एक बफर पिरियड दिलेला असतो आणि त्यानंतर त्यांचे त्यांच्या ह्याच्यावर जी केलेली असते कारवाई ती वसुली होत असते. त्यामध्ये
असं नागरिकांना काय आवाहन करणार आहे की मोठ्या प्रमाणामध्ये ई चलन भेटत असताना सुद्धा ते नियमांची पायमल्ली करतात, त्यांना काय आवाहन करणार?
माझं सर्वांना आव्हान आहे की आपण आम्ही as a traffic police officer आम्ही आहोत वाहतूक नियमनासाठी. त्यामध्ये एक्स्ट्रीम स्टेजला ज्यावेळेस आमचा कल असतो वाहतुकीचे नियम पाळावेत सर्वांनी, वाहतूक नियम व्यवस्थित व्हावं, कुणालाही अडथळा होऊ नये यासाठी आमचा प्रयत्न असतो. आणि कारवाई हा हा जो हे आहे तो शेवटचा टप्पा आहे. ज्यावेळेस वा उल्लंघन व कारवाई आवाहन करूनही होत राहतं त्या कारवाई करून आम्हाला कारवाई करून आम्हाला काही आनंद होत नाही, पण शेवटी एक शिस्त लागावी वाहतुकीला म्हणून आम्ही तो कारवाईचा पर्याय निवडतो. कारवाई झाल्यानंतर माझी अपेक्षा अशी आहे की जे आपल्याला पर्याय ओपन आहे, लोक अदालतमध्ये जाऊन कंपाऊंडिंग करू शकता किंवा जो झालेला दंड आहे तो आपला आज न उद्या भरायचाच आहे, त्यामुळे तो कधी भरलेला सर्वात चांगला. त्यामुळे सर्वांना आव्हान आहे की हा जो झालेला दंड आहे आपल्यावर तो भरून टाकावा.
ओके.